नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज आम्ही परत चाललोय, दोघी जणीच आहे आज. परत पुष्पवाहिनी नाहीच आहे, कारण की त्या गेले गावाला, उद्या येतीलच. आणि उद्या आल्यानंतर उद्या पूर्ण कंप्लीट होऊनच जाईल. उद्या बागात पण आपल्याला थोडंसं काम आहेच. हे बघ, इकडं आमचं बागाचं वातावरण मस्त. कॅमेरावरती काहीतरी बसलंय बरं का.
बसलं का?
बुरकं दिसतं. बघा, देवकी आले, त्यांना पेरू दिसला पिकलेला.
ते तो पुढं.
पुढे पुढे आहे ना?
दिसलं का?
हां, दिसलं दिसलं. ए बघ. हात लावलं लावलं गळाला तो देवकी.
म्हणजे खराब झालं असेल, द्या फेकून.
नाही हो, चांगलं आहे हे. म्हणजे जास्त पिकल्यामुळं तो हात लावल्या लावल्या गळाला.
पिकलं पिकलं. हा, असंच झालं ते.
<laughs> भारी नाही तर पिशवीत टाक.
हे लाल आहे का?
लाल आहे, <laughs> गुलाबी मध्ये नाही का ना.
हे खराब आहे, नको.
खराब आहे.
जरा खराब झालं ते, लय दिवस झाले ना पिकून.
पिकून जास्त पाहिलेच नाही मी.
ते घे पाहिलंच ना तुम्ही?
पिकत आत पिकायला लागले ना.
असं मध्ये लाल आहे का?
अहो, त्या दिवशी एक गळून पडला होता खाली पिकून.
हा, मग तुम्ही पाहिलं नसाल म्हणून ते पिकले का लगेच घ्यायचं त्यांना. पण एवढं आवड नाही ना खायचं.
मला आवड. <laughs> बाजारातून आणेल ते चांगलं लागत, मग ते नाही पडून देत आपण <laughs> घरचं.
हा, ते कसं असू.
<laughs> अरे बघा, इव्हनिंगचा टाइम झाला आणि गवत पण गोळा करून येऊ राहिले.
<laughs>
तर भरपूर असं आज भरपूर निंदायचं झालंय, तर उद्याच्यासाठी पण थोडंसं राहणारच आहे निंदायला. हे बघ, एवढी इकडची पूर्ण बाजू अजून राहणार आहे. देवकी वहिनी गेले पुढं हे करत करत. आज पण ऊन भरपूर आहे, दुपारच्या वेळेस नव्हतं एवढं ऊन, आता इव्हनिंगच्या टायमिंगला ऊन चमकायला लागलं. आणि यांनी बांधाचे सगळे गबळ वगैरे काढून घेतलं. जे मोठे मोठे झाडं झाले होते कासल्याचे याचे त्याचे, ते सगळे काढून घेतले. तुम्ही काय दाखवणार का? दाखवा ना. चला मग आवरून घेतो आता पटकन. तर हे बघा, मी तिकडनं वावरातून आले आणि वरती थोडंसं काम होतं, तर म्हटलं वरचं काम करून घ्यावं. तर वरच्या बरोबरच तुम्हाला वरचं <laughs> लुक वगैरे दाखव. इतका भारी आज वातावरण झालेलं आहे, मला मी दाखवते बॅकने. आणि मका वगैरे तर इतकं भारी दिसतंय. फक्त आता थोड्या पावसाची गरज आहे, बघू आता पाऊस तर येईलच. उद्या एकादशी आली तर पाऊस तर येणारच आहे. त्याच्यानंतर अमावस्या पण आली, अमावस्याला पण पाऊस आला तर येईल असं सांगताच आहे, पाऊस येईल असं. बघू. सोयाबीन अशी थोडी थोडी बारीक अशी उतरायला लागली.
कुठे मोठे जिथं जास्त ओलं होतं तिथं चांगली दिसायला लागली, म्हणजे भारीच असे थोडेसे कोंब निघायला लागले. बघू आता त्याच्यामध्ये मका असल्यामुळे त्याला औषध पण मारावं लागणार आहे मकेला, नाहीतर मग थोडी थोडी जर वाढली तर लगेच उपटून आणावं लागेल गाईला. बघू आता तिकडचं काम तर आता उद्याचे दिवस कंप्लीट होऊन जाईल. थोडं राहिलं तर मग गंज वगैरे लगेच फेकून ते काम कंप्लीट करून घेऊ. आणि त्याच्यानंतर बागाचं पण थोडंसं काम आहे, ते मी तुम्हाला पुढं जसं जसं काम होईल तसं तसं सांगेनच. तर आता मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते मस्त. तर हे बघा काही जबरदस्त वातावरण झालं आहे. तर आमच्या इकडचे आता मंदिराचे लाईट वगैरे लागले. तर आत्ता 7:30 वाजत आले. तर हे बघा सगळीकडं अशी मस्त हिरवं हिरवळ झाली आहे. बघा आपलं पूर्ण फार्मचं. तर फार्मवरती औषध मारायचंच आहे आपल्याला, पण आता त्याला थोडासा पाऊस तर पाहिजेच आहे त्याच्यासाठीच. हे बघा इकडच्या साईडनी तर काही भयानकच लुक दिसतोय, नुसतं कोकणच झालंय एकदम भारी असं. गाडी चालली इकडनं मोठी. तर हे बघा या साईडने पूर्ण असं सगळीकडं मस्त अशी हिरवळ हिरवळ झाली. तर पपया ज्या आहेत त्या आता संपल्या आणि पूर्ण सगळ्या पपया ज्या आहेत त्या गळून गेल्या. हे बघा याचे जे झाड आहे आपलं नारळीचं, तर त्याच्या फांद्या तोडावं लागणार आहे. खूप खाली अशा लोंबल्या आहेत त्या फांट्या, त्या तर तोडावंच लागणार आहे. आणि इकडचे पेरूचे पानं एकदम असे गळून गेले. काय झालं काय माहिती, अचानकच असं त्याला नालीला जास्त पाणी राहून राहून असं झालं की काय माहिती. पेरू वगैरे त्याला लागले, असं काही नाही पेरू लागले नाही, पेरू त्याला लागले. आणि खालच्याला तर भरपूरच लागले. आणि लिंब वगैरे पण मस्त झाले. तर चला भेटूया परत. आपले मका बघ एकदम अशी सरी सरीने भारी दिसते. आणि जी आपण टोकन मशीनने टाकली होती ती पण छोटी छोटी दिसते, दुबार झाल्यासारखी, पण चांगली दिसते ती. एवढी काही टाकाऊ नाही, भारी झाली मका बघा सरी सरीने भारी दिसते निंदल्यामुळे. आणि इकडची पण तशीच झाली. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.